मुंबई पोलीस दलात कर्तव्य बजावणारे शिवशंकर आप्पासाहेब नरोडे हे मूळचे गंगापूर तालुक्यातील वसू सायगाव येथील. मुंबई मंत्रालयात पोलिसाची वर्दी घालून राष्ट्राची सेवा करत असताना त्यांनी जनतेसाठी आपण काहीतरी द्यावे किंवा आपण जनतेचे काहीतरी देणे लागतो, या सामाजिक जाणीवेतून या पोलीस दलातील कर्मचाऱ्याने अनेक सामाजिक उपक्रम राबवण्याचा अनोखा छंद जोपासला आहे. याच भावनेतून त्यांनी आपल्या मूळ गावी अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने विश्व कल्याण ट्रस्टच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. आयोजित या शिबिरात अनेक तरुणांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. छत्रपती SAMBHAJINAGAR जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील वसू सायगाव हे केवळ 700-800 लोकसंख्या असलेले छोटेसे गाव. या गावातील शिवशंकर आप्पासाहेब नरोडे पोलीस दलात दाखल झाले. मुंबईच्या मंत्रालयात राष्ट्रीय कर्तव्य करत असताना त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले. कोरोना काळात गरजू रुग्णांना रक्ताची कमतरता जाणवत असताना वर्दीतल्या या शिवशंकर नरोडे यांनी अनेक वेळा रक्तदान शिबिराचे आयोजन करून रक्तपेढ्यांना रक्तपुरवठा करण्याचे पवित्र कार्य केले. याच भावनेतून त्यांना सामाजिक उपक्रम राबवण्याचा छंदच जडला. दरम्यान शिवशंकर नरोडे यांच्या पुढाकाराने गंगापूर तालुक्यातील वसुसायगाव येथे विश्वकल्याण ट्रस्टच्या माध्यमातून अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करून गुरुवारी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. एक छोट्याशा खेड्यात अनेक तरुणांनी आयोजित या शिबिरात उत्स्फूर्तपणे रक्तदान करून राष्ट्रीय व सामाजिक कार्याला हातभार लावला, हे येथे उल्लेखनीय. आयोजित या शिबिरात छत्रपती SAMBHAJINAGAR येथील आदर्श ब्लड सेंटरचे मुख्य प्रमुख डॉक्टर राम डोंगरे यांच्या टीमकडून विशेष योगदान देण्यात आले. आयोजित शिबिर यशस्वी करण्यासाठी पोलीस कर्मचारी शिवशंकर नरोडे यांच्या मित्रमंडळाने विशेष परिश्रम घेतले. यात प्रामुख्याने रामदास नरोडे, नारायण मोरे, गोपाल शेलार, नारायण शेळके, डॉक्टर विजय मगर, योगेश शेळके, भगवान नरोडे, विठ्ठल पवार आदींचा प्रामुख्याने समावेश आहे. पोलीस दलात राष्ट्रसेवा करत असताना आपल्या मातृभूमीत येऊन वेळोवेळी सामाजिक उपक्रम राबवणारे शिवशंकर आप्पासाहेब नरोडे यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.